केला केला गेलो लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. सौदा करायला का? बोला बोला. तर मित्रांनो पाहू शकता समोर या शेतकऱ्या शेळीचा सौदा चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता लाईव्ह कसा व्यवहार असतो बाजाराचा, कशी किमती असतात. तर तुम्ही पाहू शकता. बकरी दाखवा, बकरीची किंमत विचारा. संतोष शिंदे ठीक आहे. समोर पाहू शकता या शेळीचा सौदा चालू आहे. जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो, तालुका वसमत आहे, वसमत तालुक्याचा बाजार आहे. परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला, कॅलनच्या बाजूला मित्रांनो हा.
नाही इकडे नाही.
तर या शेळी सौदा चालू आहे. हिचा नाही इकडेच या हिचा सौदा चालू आहे मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, दोन्ही पण शेतकरी आहेत मित्रांनो, व्यापारी पण नाही इथं.
हा. नरा पाटलाची बारकी सतराला मागितली. हा.
किती सांगली काका किंमत? किती सांगली किंमत मी? हा एकवीस हजार सांगाल. तुम्ही किती म्हणाली? सतरा हजार.